पुढची बातमी पाहूयात. कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक साहित्य वाटपाला सुरुवात झाली आणि या मतदारसंघामध्ये एकूण निवडणूक साहित्य घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी गर्दी केली आहे. जवळपास दहा हजार निवडणूक कर्मचारी आणि पोलीस यांच्या माध्यमातून ही निवडणूक प्रक्रिया पार पडते. साहित्य घेऊन कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रावरती जातील. दरम्यान साहित्य वाटप होणाऱ्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांनी.
वीस मे रोजी लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव जो आहे तो पार पडणार आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आज आपण कल्याणच्या कोळशेवाडी परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जे निवडणुकीचं साहित्य आहे त्याचं वाटपाचं काम सुरू आहे. जवळजवळ एक ते अठ्ठावीस असे टेबल लागलेले आहेत आणि जे निवडणूक कर्मचारी आहेत ते आपले जे साहित्य आहे या ठिकाणी घेण्यासाठी आलेले आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकतीस मतदार आहेत आणि या सगळ्या मतदारांसाठी कल्याण लोकसभेच्या सहा ज्या विधानसभा आहेत त्यामध्ये जवळजवळ एकोणीसशे साठ मतदान केंद्र आहेत आणि या मतदान केंद्रांवर उद्या वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून मतदान पार पाडणार आहे आणि मतदानाची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जे कर्मचारी नेमलेले आहेत दहा हजारपेक्षा जास्त कर्मचारी, त्यामध्ये पोलीस, त्याचबरोबर निवडणुकीचे कर्मचारी आहेत, हे सगळे व्यवस्था पाहणार आहेत आणि जवळजवळ वीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकतीस जे मतदार आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. हे सगळे कर्मचारी आहेत सकाळपासूनच कामाला लागलेले आहेत आणि प्रत्येक मतदान केंद्रावर साहित्य पोहोचवण्याची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून केली जाते. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे, त्याचबरोबर uddhav thackeray गटाच्या वैशाली दरेकर यांच्यामध्ये थेट लढत होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे हा मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचा आहे. सगळ्या राज्याचं या मतदारसंघाकडे लक्ष लागलेलं आहे. उद्याच्या मतदानाच्या दिवशी मतदारांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय, कारण ऊन जास्त आहे, प्रखर ऊन आहे, त्यामुळे ऊन असताना देखील सकाळी जास्तीत जास्त प्रमाणात मतदानासाठी नागरिकांनी, मतदारांनी बाहेर पडावं अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाकडनं केलं जात आहे.
ज्या टीमने साहित्य घेतले असेल त्यांनी आपल्या झोनल ऑफिसरशी संपर्क साधा आणि आपली गाडी शोधा.
Ganesh Gaikwad, news eighteen Lokmat, Kalyan.
तर नाशिक असेल, दिंडोरी आणि धुळे या लोकसभा मतदारसंघांसाठी सुद्धा उद्या उद्याच मतदान होत आहे आणि ही मतदान प्रक्रिया पार पाडत असताना मतदान केंद्रावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं एकही मत वाया जाऊ नये यासाठी जे कर्मचारी बाहेरच्या जिल्ह्यांमधून ड्युटीच्या ठिकाणी आले त्या कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वाटप करणाऱ्या केंद्रावरतीच बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आणि या सुविधेमुळे कर्मचाऱ्यांना सुद्धा मतदान करणं सोयीचं झालंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळी यांनी.
राज्यातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया पार पडते आणि या शेवटच्या टप्प्यामधील आता मतदान प्रक्रियेची तयारी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. नाशिकमधून नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीन लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. तर नाशिक लोकसभेसाठीची ही तयारी पूर्ण होत असताना जे कर्मचारी ड्युटीवरती आहेत, जे कर्मचारी मतदान प्रक्रियेमध्ये ड्युटीवर काम करताय, अशा कर्मचाऱ्यांचं एक मत जे आहे ते देखील महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांना मतदानाची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून खरं तर आलेले जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांसाठी अशी व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. बॅलेट पेपरच्या माध्यमातून हे कर्मचारी आपला मतदानाचा हक्क जे आहेत ते बजावणार आहेत आणि एक एक मतदान जे आहे ते महत्त्वाचं असल्याने प्रशासनाने खरं तर ही काळजी घेण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या वतीनं आपल्यासोबत अधिकारी, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, नेमकं ही मतदान प्रक्रिया कशी वापरली जाते किंवा कशा पद्धतीनं तिचा फायदा होणार आहे?
हे मतदान प्रक्रिया आपण फॅसिलिटेशन सेंटर म्हणतो. फॅसिलिटेशन सेंटर मार्फत पोलिंग ऑफिसरच्या वोटिंग होणार आहेत. पोलिंग ऑफिसरच्या फॉर्म आपण फर्स्ट ट्रेनिंगमध्ये घेतलेलं होतं, त्याच्याप्रमाणे आपण ते चेक करून त्याच्या मतपत्रिका वाटप केलेलं आहे. त्यांच्या वोटिंग आज एकोणावीस तारीखला होणार आहेत. एकोणावीस तारीख संध्याकाळपर्यंत यांना इकडे येऊन वोटिंग करू शकतात.
साधारणतः नाशिक जिल्ह्यातलं जे मतदान आहे किंवा नाशिक विभागाचं जे मतदान आहे, किती केंद्र असणार आहे मतदान केंद्र आणि किती मतदान केंद्रांचं साहित्य आतापर्यंत रवाना झालं असावं?
हे फक्त नाशिक सेंटर विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीच्या डिस्ट्रीब्युशन इथून होणार आहेत. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे वन ट्वेंटी फोर नाशिक सेंटरच्या कॉन डिस्ट्रीब्युशन होणार आहेत. टोटल माझ्याकडे two ninety five polling station आहेत. टू नाईन्टी फाय पोलिंग स्टेशनला सर्व मिळून चौदाशे के आसपास पोलिंग ऑफिसर आज इथून डिस्ट्रीब्युशन होणार आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहेत.
आपण बघतोय आज संध्याकाळपर्यंत हे सगळे साहित्य जे आहेत ते मतदान केंद्रांवरती पोहोचणार आहे आणि अशा पद्धतीची ही सगळी तयारी जी आहे ती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. खरं तर नाशिक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे आता आपलं साहित्य जे आहे ते मतदान केंद्रांवरचं ते दिलं जातं. हे सगळे कर्मचारी जे आहेत ते हे मतदान साहित्य घेऊन आपल्या मतदान केंद्रांवरती जातील आणि त्या ठिकाणी हे सगळं साहित्य जे आहे ते सेट करतील. अशा प्रकारची सगळी नियोजन जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे नाशिकमधली मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी आणि एकही मतदार जो आहे तो मतदानापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी जी आहे ती प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.
Mumbai उपनगर आणि जिल्ह्यातील चार लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान आहे. सव्वीस विधानसभा मतदारसंघ असलेल्या या चार लोकसभा मतदारसंघात तब्बल चौऱ्याहत्तर लाख इतके मतदार मतदान करणार आहेत आणि यापैकी सुमारे चाळीस लाख पुरुष आहेत तर चौतीस लाख महिला या सात हजार तीनशे चौदा मतदान केंद्रावरती मतदान करतील आणि यापैकी एकशे चोवीस मतदान केंद्र संवेदनशील घोषित करण्यात आली आहेत. मुंबई जिल्ह्यातील उपनगरातील एकूण चार लोकसभा मतदारसंघामध्ये सुमारे चौऱ्याहत्तर लाख इतके मतदार मतदान करणार आहेत आणि या चार लोकसभा मतदारसंघामध्ये सव्वीस विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये चाळीस लाख पुरुष तर चौतीस लाख महिला मतदान करतील आणि सात हजार तीनशे चौदा मतदान केंद्र आहेत. मुंबईतील उपनगरात असलेल्या चार लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकशे चोवीस मतदान केंद्र ही संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली आहेत. मुंबईतले एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी उपनगरातले चार लोकसभा मतदारसंघ ज्यामध्ये सव्वीस विधानसभा मतदारसंघ आहेत आणि यामध्ये चौऱ्याहत्तर लाख इतके एकूण मतदार आहेत. त्यापैकी चाळीस लाख पुरुष आणि चौतीस लाख महिला मतदार आहेत आणि सात हजार तीनशे चौदा मतदान केंद्रांवरती हे सर्वजण मतदान करतील. त्यापैकी एकशे चोवीस मतदान केंद्र ही संवेदनशील घोषित करण्यात आली आहेत. सध्या संपूर्ण मुंबईतच पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. वेगवेगळ्या ठिकाणी तपासणी केली जाते वाहनांची आणि एकूणच येणाऱ्या जाणाऱ्यांची. उद्या मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून सुरू होईल. पोलीस तर सज्ज आहेतच, कशी कुमक पोलिसांची इथे तैनात ठेवण्यात आली आहे ते देखील आपण स्क्रीनवरती पाहतोय. आणि चौऱ्याहत्तर लाख मतदार उद्या उपनगरातील लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान करतील. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्या सोबत आहेत. वैभव, सहा पैकी चार हे मतदारसंघ उपनगरातले आहेत जिथे साधारण चौऱ्याहत्तर लाख मतदार आहेत. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तेवढाच आहे. उद्या मतदान प्रक्रिया आहे, त्या पार्श्वभूमीवर आज काय वातावरण?
मुंबई उपनगर जिल्ह्यामधले जे चार लोकसभा मतदारसंघ आहेत त्यांच्या त्यांच्यासाठीची सगळीच म्हणजे मुंबईच्या सगळ्याच एकूण सहा लोकसभा मतदारसंघांच्या साहित्य वाटपाची प्रक्रिया जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झालेली आहे. मुंबई उपनगर असेल किंवा दक्षिण मुंबई मतदारसंघ असेल यासाठीची सुद्धा ही साहित्य वाटपाची प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आहे. दक्षिण मुंबईसाठीचं जे वरळीचं साहित्य वाटपाचं केंद्र आहे तिथं आम्ही आता आहोत आणि तिथं साहित्य वाटप जे आहे ते केलं जाते. त्याबरोबर जे निवडणूक अधिकारी असणार आहेत त्या सगळ्यांना ट्रेनिंग जे आहे ते ट्रेनिंग दिलं जातं आहे, कशा पद्धतीनं उद्या कामकाज करायचं आहे. सकाळी साडेपाच वाजता मतदान केंद्रावरती ह्या सगळ्या मशीन्स ज्या आहेत, व्हीव्हीपॅट असेल, बॅलेट युनिट असेल, सीसीयू असेल, हे सगळं जोडून त्यानंतर मॉक पोल साधारण अर्धा तास घेण्याच्या सूचना ज्या आहेत त्या या सगळ्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच जे पोलिंग एजंट असतील ते पोलिंग एजंट यंदा पहिल्यांदाच मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघातले कुठलेही मतदार असले तरीही चालणार असल्याची सक्त सूचना जी आहे ती इथं देण्यात आलेली आहे. ही सगळी तांत्रिक प्रक्रिया आता सुरू झाली आहे. इथून या मशिनरीचं वाटप केलं जाईल. मात्र त्यापूर्वी आपण मुंबई उपनगर जिल्ह्याच्या संदर्भामध्ये जे बोलत होतो, साधारण चौऱ्याहत्तर लाख मतदार, सात हजार दोनशे तेरा मतदान केंद्र असतील, इतक्या मोठ्या प्रमाणावरती हे कामकाज जे आहे ते प्रशासनाकडून केलं जाते.
हां
साधारणपणे चाळीस लाख पुरुष आणि चौतीस लाख महिलांनी मतदान करावं यासाठी जी तयारी जी आहे ती प्रशासनानं पूर्ण केलेली आहे आणि त्याबरोबरच या सगळ्या मतदारसंघांपैकी एकशे चोवीस मतदार केंद्र जी आहेत ती अत्यंत संवेदनशील अशा स्वरूपाची मतदान केंद्र असणार आहेत, जिथे पोलिसांचा बंदोबस्त हा अत्यंत चोख असेल. मोठ्या प्रमाणावरती डिप्लॉयमेंट जी आहे ती आर पी एफची करण्यात आली आहे, रिझर्व्ह पोलीस फोर्स जी आहे S R P F C R P एफची करण्यात आलेली आहे आणि कुठलाही गैरप्रकार घडणार नाही याची काळजी जी आहे ती घेतली जाते.
बरं
आपल्याला माहिती आहे, अत्यंत संवेदनशील अशा पद्धतीची मुंबईची निवडणूक समजली जाते.
हां
आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या या निवडणुकीमध्ये गैरप्रकार टाळावेत यासाठी प्रशासनाकडून मोठी तयारी जी आहे ती सुरू आहे. साहित्य वाटप जे आहे ते आता सुरू झालेलं आहे आणि साधारणपणे दुपारून दोन वाजल्यानंतर ही सगळी मंडळी जी आहे ती इथून हे साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रावरती रवाना होतील.
बरं वैभव बरं वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
श्वेता.
तर ही पूर्वतयारी आहे उद्याच्या मतदान प्रक्रियेची, मुंबईतल्या सहाही लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या सुरू आहे. तर सोमवारी म्हणजेच वीस मे रोजी उद्या मुंबईतल्या सहा मतदारसंघांसोबतच राज्यातल्या एकूण तेरा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. तर लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या उत्साहात उत्सवामध्ये आपणही सहभागी होणार आहोत. आमचं मतदानाचं कर्तव्य तर आम्ही बजावणार आहोतच, मात्र तुम्ही सुद्धा नक्की मतदान करा आणि news eighteen lokmat तर्फे देशातील.